नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे छान असं आपण इथे थालीपीठ बनवलेलं आहे आणि आज आपण पालक घालून केलेलं थालीपीठ केलेलं आहे. जे आपण घरामध्ये करतो तेच इथे दाखवत असते. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. छान असं आपण नाश्त्याला आज थालीपीठ बनवलं आहे. भरपूर प्रमाणामध्ये मी इथे कांदा आणि पालक घालून केलेला आहे. तर तुम्ही इथे वेगवेगळ्या भाज्या वापरून पण थालीपीठ बनवू शकता. तुम्ही दह्याबरोबर, लोण्याबरोबर आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सुद्धा हे थालीपीठ खाऊ शकतात. तर आपण घरामध्ये जे पिठं असतात ना आपल्या, ती सर्व पिठं घ्यायची, त्यापासून आपण धपाटे, थालीपीठ वगैरे काही नाव देऊ शकतो आणि ते बनवू शकतो. खायला तर अप्रतिम लागतात आणि भरपूर असा प्रोटीनयुक्त आपला हा नाश्ता असतो. तर सकाळच्या टायमाला न्याहारीला जरूर तुम्ही नाश्त्याला थालीपीठं बनवा. तर पाहू शकता तुम्ही इथे मी पिठं घेतलेले आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलं, हळद घेतलं, जिरं पावडर, धने पावडर, लाल तिखट आणि इथे आपण ना जिरं घेतलेलं, अख्खं जिरे पावडर घेतले, पण तरी पण इथे मी थोडं जिरं घेतलेलं आहे. तर इथे ह्या भाज्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, हिरवी मिरची आणि पालक. आता पालक आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आणि कढीपत्ता पण मी घालणार आहे इथे, बारीक चिरून घ्यायचा. कढीपत्ता कसा आपल्या पोटासाठी चांगला असतो ना, त्यामुळे कसं बघा इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, तुम्ही आहे ना लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची चटणी करून पण इथे तुम्ही घालू शकता. भरपूर प्रमाणात कोथिंबीर घेतलं आहे आणि बारीक चिरून घेतलेला बघा इथे मी पालक घेतलेला आहे. आता लहान मुलं कसं पालक खायला मागत नाही किंवा मेथी काही भाज्या, तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना धपाटे करून खायला घालू शकता. तर इथे मी 3 चमचे असं दही घेतलेलं आहे. दह्यामुळे काय होतं, चकाकी येते आपल्या थालीपीठाला. आणि बघा पाण्याचा वापर न करता आपण इथे हे पीठ सर्व असं मळून घ्यायचं आहे, कारण पाणी लागलं ना तरच घ्यायचं, नाहीतर मग दह्यामध्ये आणि पालकामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर रेसिपीला सुरुवात करायच्या आधी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे बघा 10 मिनिट आपण इथे पीठ मळून झालेलं आहे. 10 मिनिट इथे आपण सेट करायला ठेवून देऊया. इथे प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं पाणी लावून घेतलं आणि थोडं तेल. तर आता इथे बघा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये, म्हणजे मोठे लहान या आकारामध्ये आपण इथे थालीपीठ थापू शकता. तर तुम्ही बघा मी इथे छोटा गोळा घेतलेला आहे, तुम्ही मोठा पण बनवून एक घेऊ शकता, पण इथे मी छोटे छोटे असे 4-5 बनवणार आहे आणि एका वेळेलाच ते भाजणार आहे. तर बघा, आणि जरा जास्त जाड पण थापायचं नाही, जास्त पातळ पण थापायचं नाही, छान असं मीडियम साईजमध्येच ते थापायचं, म्हणजे कसं त्याच्या बाजूना चांगल्या भाजल्या जातात. आणि कडा पण बारीक अशा थापून घ्यायचा, म्हणजे कडा चांगल्या भाजल्या जातात. आणि थोडंसं हाताला असं बोटाला पाणी लावायचं आणि मध्ये होळ पाडायचं, म्हणजे कसं खरपूस असं आपलं थालीपीठ भाजल्या जातं. आता इथे बघा मी पॅन घेतला आहे, पॅन छान तापलेला आहे आणि थोडंसं तेल असं लावून घेतलेलं आहे. आता आपण एक एक करून यावरती थालीपीठ सोडून घेऊयात. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि नंतर मीडियम करायचा, म्हणजे कसं खरपूस असं आपलं इथे थालीपीठ सोनेरी रंगावरती भाजल्या जातं. पाहू शकता तुम्ही. आता एक एक करून ना आपण पलटी करून घेऊया थालीपीठं, म्हणजे छान असं गोल्डन रंगावर ते भाजलं जाईल. आणि थोडा गॅस नंतर मीडियम करायचा. पाहू शकता खमंग असा सुवास सुटलेला आहे, किती छान असं इथे बघा गोल्डन रंगावर आपलं थालीपीठ भाजल्या गेलेलं आहे. शक्यतो तुम्ही लोखंडी तव्यावर थालीपीठ करा. लोखंडी तव्यावर थालीपीठ एकदम खरपूस अशी भाजल्या जातात आणि आपल्याला आयर्न पण मिळतं. ज्यावेळेला आपण पॅनवरती थालीपीठ थापायला घेतो किंवा तव्यावर टाकतो त्यावेळेला लगेच त्यावर अर्धा ते एक चमचा असं सर्व तेल सोडायचं, म्हणजे ते छान खरपूस भाजलं जातं. बघू शकता तुम्ही इथे छान आपलं थालीपीठ तयार आहे. एक एक करून आपण काढून घेऊया आणि तुम्ही दह्याबरोबर लोण्याबरोबर खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा, अशाच नवनवीन रेसिपीला Pramila's World चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण बघा आता बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर कलर आलेला नाही का, दिसतं पण किती छान. चला तर मग पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.